नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. बटेंगे तो कटेंगेचा विरोध करणारे बहुतेक त्याचा अर्थ समजू शकले नाहीत. हिंदुत्वाला विरोध करणं म्हणजे धर्मनिरपेक्षता असंही काहींचं मत. अजितदादा पंकजा मुंडेंवरील प्रश्नांवर फडणवीसांचं उत्तर. बटेंगे तो कटेंगे आम्हाला अमान्य. हा उत्तर प्रदेश नाही, शाहू फुलेंच्या राज्यात असले नारे चालणार नाहीत, अजित पवारांचं उत्तर. योगींचं बटेंगे तो कटेंगे युपीतच चालत नाही. योगी आदित्यनाथ लोकसभा निवडणुकीत त्यांच्याच राज्यात हरले, संजय राऊतांचा निशाणा. पवारांच्या पत्रामुळेच 2019 मध्ये राष्ट्रपती राजवट लागू, वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत फडणवीसांचा दावा. तर शरद पवार पक्ष आणि परिवार तोडण्याचे भीष्म पितामह, फडणवीसांची टीका. सत्ता भाजपाची असूनही जर माझ्या सांगण्यावरून राष्ट्रपती राजवट लागू होत असेल तर फडणवीसांनी माझं राजकीय स्थान ओळखावं, फडणवीस यांच्या दाव्यावर शरद पवार यांचा टोला. फडणवीसांना खोटं बोलण्याचा रोग, आमचं सरकार बनतंय हेही फडणवीसांना माहीत नव्हतं, संजय राऊतांचं उत्तर. मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही, मध्य प्रदेश आणि राजस्थान प्रमाणेच मुख्यमंत्री पदासाठी नवीन चेहरे आढळू शकतात, विनोद तावडेंनंतर फडणवीसांचा पुनरुच्चार. एकनाथ शिंदे यांचं काम आता झालं, 23 तारखेनंतर शिंदे मुख्यमंत्री राहणार नाहीत, राऊतांची टीका. एकदा या गद्दारला पाडा, तुरुंगात टाकल्याशिवाय सोडणार नाही, उद्धव ठाकरेंचा अब्दुल सत्तारांवर निशाणा. शिंदेंच्या उमेदवारामुळे आता अमित ठाकरेंना पाठिंबा देणं शक्य नाही, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. अदानी बैठकीत होते हे चुकून बोललं असेल, सत्ता स्थापनेसाठीच्या बैठकीत अदानी होते या वक्तव्यावर अजितदादांचा घुमजाव. आम्ही हे करू अशा आशयाचा मनसेचा जाहीरनामा प्रकाशित. प्रशासनापासून उच्च शिक्षणापर्यंत मराठी तसेच मूलभूत गरजांसह महिला सुरक्षेचा मुद्दा जाहीरनाम्यावर. राज्यातील महिलांना पैसे मिळतात याचा आनंद, पण पुढे खड्डे खणतायत का हे बघा, लाडकी बहीण योजनेवरून राज ठाकरेंची टीका. मनसेला 17 नोव्हेंबरला शिवतीर्थावर सभा घेण्यास पालिकेची परवानगी, मात्र आम्ही सभा घेणार नाही, मनसेच्या अविनाश अभ्यंकरांची माहिती. महाराष्ट्राच्या राजकारणात भाषेनंतर हातवाऱ्यांचा स्तर घसरला, पाशा पटेलांकडून अश्लील हातवारे, रोहित पवारांकडून व्हिडिओ ट्वीट. बिग बॉस 18 मधील इन्फ्लुएन्सर दिग्विजयची गर्लफ्रेंड उन्नतीने सोशल मीडियावर पोस्ट करत केली ब्रेकअपची घोषणा. स्टार प्रवाहवरील नवीन मालिका लग्नानंतर होईलच प्रेम 16 डिसेंबर पासून संध्याकाळी 7 वाजता होणार प्रदर्शित.
तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे पहिल्यांदाच एकत्र झळकणार. #तदेव लग्नमचा टीझर प्रेक्षकांच्या भेटीला. भारताला पर्थ कसोटीपूर्वी मोठा धक्का. KL राहुलला सराव सामन्यात दुखापत, सोडावं लागलं मैदान. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपला महाराष्ट्र डिजिटल. नमस्कार.